नमस्कार मंडळी, आज आपण धैर्य वाढवणारं मंगळ ग्रहाचं रत्न पोवळं याविषयी जाणून घेणार आहोत. मंगळ ग्रहाचा ज्योतिषशास्त्रानुसार परिणाम म्हणजे साहस, पराक्रम, युद्ध, धाडस, शस्त्रविद्या, अग्नी, कीर्ती, रसायनशास्त्र म्हणजेच केमिकल याच्यावरती असून शरीरातील रक्तसंबंधातले आजार, रक्तदोष, पित्तदोष, स्त्रियांचे मासिक धर्माचे आजार, गर्भधारणा, दंतरोग, अग्नी किंवा शस्त्राने होणारे आजार आणि त्याचबरोबर घातपात, अपघात, चोरी, दरोडा, निंदा, मृत्यू, काम, क्रोध, लोभ, मत्सर आणि भावंडांशी असलेले संबंध या सगळ्यांवरती आहे. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे Jyotish Katta या यूट्यूबवरील चॅनलवरून आपल्याशी संवाद साधतो आहे. कृपया Jyotish Katta हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करून सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून माझे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकतील. आणि हो, ज्यांनी अगोदरच हे सबस्क्राईब केलं आहे त्यांचं अगदी मनापासून धन्यवाद. चला तर मग मंगळाचं रत्न पोवळं याची आपण माहिती घेऊया. पोवळे हे रत्नसुद्धा खनिज रत्न नसून वनस्पतीजन्य रत्न आहे. समुद्रामध्ये खोल खडकावर पोवळ्याचे जलजंतू चिटकून राहतात आणि अनुकूलतेप्रमाणे आपल्याभोवती कॅल्शियम कार्बोनेट याचा जमाव करतात. पोवळे हे दिसण्यामध्ये लाल म्हणजे केशरी रंगाचं जरी असलं ना तरी त्याच्यातून प्रसारित होणारा रंग मात्र पिवळा आहे आणि पिवळा हा उष्णतेचा ऋणप्रभारित म्हणजेच नकारात्मक ऊर्जेचा रंग आहे. हा शक्तीच्या पातळीवरती काम करणारा रंग आहे. म्हणजेच पोवळं हे उष्णतेने ठासून भरलेले, उष्णता आणि शक्तिवर्धक असं हे रत्न आहे. त्यामुळे व्यक्तिमत्व आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास पोवळं हे तापटपणा तर काही प्रमाणामध्ये तामसीपणा वाढवणारं रत्न आहे. या रत्नाचा जो रंग पिवळा अंगामध्ये प्रसारित व्हायला लागला ना की व्यक्ती कार्यउत्सुक होते आणि म्हणूनच cricketers, military officers, police officers, खेळाडू या लोकांना पोवळं हे भाग्यरत्न म्हणून ओळखलं जातं, कारण त्यांच्या कार्यामध्ये त्यांना तामसीपणाची आणि शक्तीची जास्तीत जास्त गरज असते, आव्हानं पेलण्याची गरज असते. व्यवसायामध्ये मज्जासंस्थेपेक्षा स्नायूसंस्था म्हणजेच अंगमेहनतीची कामं ज्यांना करायची आहेत त्यांचंसुद्धा हे भाग्यरत्न आहे. शिवाय ज्यांना सतत कशाची ना कशाची तरी भीती वाटते, स्वभावामध्ये भित्रेपणा असतो, धाडस कमी आहे, अशांनी सुद्धा हे रत्न वापरून चांगलाच फायदा मिळवता येतो. त्याचप्रमाणे नजर लागण्यावरती पोवळं हे सुद्धा अंगावरती धारण करणं शुभ मानलं जातं आणि म्हणूनच लहान मुलांच्या अंगावर दृष्ट लागू नये यासाठी, तसंच स्त्रियांचं सौभाग्य अखंड राहावं म्हणून मंगळसूत्रामध्ये पोवळं वापरण्याची अगदी परंपरेने आलेली पद्धत आहे.
औषधी गुणधर्मानुसार ज्यांनी किंवा ज्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे, रक्तदोष, रक्तामध्ये गाठी होणं, कफविकार, सतत हाताला ओलावा असणं, सतत मरगळ असणं, लहान मुलांना मुडदूस किंवा पोटाचे आजार, अशा वेळेला सुद्धा पोवळं अंगावर वापरणं जास्त उत्तम. स्त्रियांनी मात्र हे रत्न वापरताना खूप काळजी घ्यावी, कारण उष्णता वाढवणारं हे रत्न आहे आणि मासिक धर्म म्हणजे त्या काळात सरळ सरळ रक्तस्रावाशी येणारा संबंध. आता आपण ज्योतिषशास्त्रानुसार याचा अभ्यास करू. ज्या पुरुषांच्या पत्रिकेत जलराशीमध्ये म्हणजेच कर्क आणि मीन राशीमध्ये मंगळ आहे, जन्मकुंडलीमध्ये मंगळ हा ग्रह राहू किंवा शनीबरोबर पत्रिकेतल्या कोणत्याही स्थानामध्ये आहे, अशा दोन्ही वेळेला पोवळं रत्न वापरणं फायद्याचं. तसंच जन्मकुंडलीमध्ये मंगळ ग्रह रवीबरोबर असेल किंवा रवी ग्रहाची दृष्टी ज्याच्यावर असेल तर पोवळं हे रत्न धारण करणं. मंडळी, ही होती पोवळं ह्या रत्नाची माहिती. पुढच्या भागामध्ये एव्हरग्रीन पर्सनॅलिटी वाढवणारं बुधाचं, विशेष करून मार्केटिंगसाठी फायद्याचं असणारं बुधरत्न पाचू ह्याची आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, कळावे लोभ आहे असावा आणि तो आहेच आणि तो वाढावा. धन्यवाद.